नमस्कार, मी करुणा. करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आम्ही लग्नासाठी आलो होतो नागपूरला. तर नागपूरवरून आता आम्ही आलेलो आहे खापरखेडला. खापरखेडला असे यांचे मित्र, तर ते दादा दरवर्षी आमच्या घरी येत असतात ओवाळण्यासाठी, कारण त्यांच्या ज्या मिसेस आहेत त्या ताई, त्या माझ्या मिस्टरांना ओवाळतात आणि मी त्यांना ओवाळत असते. त्याच्यामुळे दरवर्षी ते आमच्याकडे येत असतात ओवाळण्यासाठी. पण यावर्षी ते थोडे लेट झाले येण्यासाठी आणि आम्हाला लग्नासाठी यायचं होतं. माझ्या मावस बहिणीच्या मुलीचं जे आहे नागपूरला लग्न होतं, तर आम्ही लग्नासाठी येणार होतो. तर आम्ही म्हटलं की यावर्षी आम्हीच येतो. आणि माझ्या लग्नानंतर जे आहे ते पहिल्यांदा मी इथे आलेली आहे. माझ्या लग्नाला जे आहे ते आता आठ वर्ष झाले आणि बरेचदा जे आहे ते आम्हाला बोलावलं, पण काही येणं जमलं नाही. तर आता आम्ही इथे म्हणजे लग्नासाठी आलो, त्यानिमित्तानं आता इथे सुद्धा आलो. म्हटलं इथून जवळच आहे खापरखेडा नागपूरवरून, तर आता आम्ही इथे सुद्धा आलो. त्यामुळे आमचे दोन तीन दिवस आता इथे सहजच गेले. तीन दिवस झाले आहेत आम्हाला इथे येऊन. आणि
तर आता लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी जे आहे ते आम्ही इथे खापरखेडला आलो. आल्यावर आंघोळा वगैरे केल्या आणि रात्रभराची झोप होती, त्यामुळे मी तर दिवसभर झोपलेली होती. माझा शाहूही झोपला होता, कारण शाहू रात्री तीन वाजेपर्यंत तोही झोपला नाही आणि मलाही झोपू दिलं नाही. रात्री अडीच वाजता नवरी वगैरे गेल्यावर सर्व घरी आले, ते झोपले, पण आम्ही झोपलोच नाही रात्रभर शाहू आणि मी, कारण माझ्या शाहूची चालू होती चालण्याची प्रॅक्टिस. त्यानंतर इथं आलो आम्ही, तर तेव्हा अकरा वाजता सकाळी आम्ही इथं आलो. आल्यावर आंघोळा वगैरे केल्या आणि नंतर मग झोपलो. तर संध्याकाळी बघा मुलांची अशी मस्त चालू होती. माझा मोठा मुलगा मृगांक आणि त्यांचा मो-, मोठा मुलगा प्रयांश हे दोघंही बरोबरीचे आहे. पाच महिन्याचाच फरक आहे याच्यामध्ये, पाच महिन्याने माझा मुलगा जो आहे तो मोठा आहे. तर बरोबरीचे असले म्हणजे खूप मस्त्या वगैरे करतात. तर त्यांचं चालू होतं गेल्यापासून म्हणजे खूप मस्त्या वगैरे करणं. दिवसभर माझा मृगांक तर काही झोपलाच नाही. शाहू आणि मी तर दिवसभर म्हणजे संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जे आहे ते आम्ही झोपलोच होतो. त्यानंतर यांच्या दुसऱ्या मित्र तिथंच असते एक मित्र, तर त्याच्याकडे आम्हाला जेवायला सांगितलं होतं. तर त्या संध्याकाळी आम्हाला तिथे जेवायलासुद्धा जायचं होतं. तर संध्याकाळी मुलांनी मस्त्या वगैरे केल्या, तयार झाले आणि त्यानंतर जे आहे ते आम्ही यांच्या दुसऱ्या मित्राकडे जे आहे ते जेवायला गेलो. तिथे छान त्या ताईने खीर, पुरी, पनीर असं जेवायला सगळं केलं होतं. जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळी तिथून आलो. त्यानंतर जे आहे ते आम्ही केला ओवाळण्याचा कार्यक्रम, कारण संध्याकाळी आम्ही तर लवकरच जेवण करतो, त्यामुळे त्यांनीसुद्धा लवकरच जेवणाची तयारी केली होती. आणि त्यानंतर बघा ही आहे यांची बहीण. तर हे ताई जे आहे ते यांना दरवर्षी ओवाळते, राखी बांधते. राखी असं नाही की आधी येते किंवा नंतर येते, राखी बरोबर आता राखी बांधायचा वेळ झालाय का तर त्याच वेळेवर जे आहे. यावर्षी बघा यांनी अकरा वाजता आंघोळ वगैरे केली आणि आता म्हटलं मी राखी जे घरी घेतली होती ते बांध. आणि यांचं सगळं आवरलं. त्यानंतर मी जे आहे ते आरतीचं ताट काढलं आणि घरची राखी त्या आरतीमध्ये टाकणार तेवढ्यातच पोस्टमन आला आणि राखी देऊन गेला. तर त्या ताईची राखी बरोबर अशी नेहमीच वेळेवर येते, रक्षाबंधनच्या दिवशी सकाळी येते किंवा अकरा वाजेपर्यंत तरी राखी येते.
असं असते कधी कधी ना, रक्ताच्या नात्यापेक्षाही मानलेली नाती, प्रेमाची नाती, मैत्रीची नाती खरं खूप चांगली असतात. कधी कधी तर असं वाटे ना की रक्ताची नाती हे जन्मता भेटलेली असतात आपल्याला. आपला काका असते, मामा असते, आपल्याला माहीत नसते कसे आहे काय आहे, पण जन्मताच हा आपला काकाचा आहे, मामाचा आहे, आत्याचा आहे, मावशीचा आहे ठरलेलं असते. पण जे नाते आपण स्वतःहून तयार निर्माण करतो, जसं मैत्रीचं नातं झालं, स्वतःहून आपण तयार केलेलं असतं, जेव्हा मनं जुळतात, विचार जुळतात, तेव्हा आपली कोणाशी मैत्री होते. आणि हेच नाते जे असे खूप घट्ट वाटतात कधी कधी. कधी कधी रक्ताचे नातेही कामी पडत नाही, पण हे दादा जे आहे ते आमचे इतक्या कामी पडलेले आहे की सख्खा भाऊही इतकं करणार नाही इतकं त्यांनी आमच्यासाठी केलेलं आहे. तर फक्त राखीच बांधणं किंवा ओवाळणं एवढ्यापुरतंच बहीण भावाचं नातं नाही आहे आमचं. तर खरोखर त्यांनी जे आहे ते माझ्या सख्ख्या भावाचं कर्तव्य पार पाडलं आहे. कारण की मागच्या जानेवारीमध्ये यांना पॅरालिसिस गेला, बोलताही येत नव्हतं. काही लोक लोकांना तर म्हणजे काय होईल याचीही गॅरंटी नव्हती. पण या दादाने जे आहे ते पैशाचं कधीच म्हटलं नाही. फक्त मला सांग, तुला पैसे लागले तेव्हा फोन कर, मी देतो. म्हणजे ते ज्यावेळेस आजारी पडले त्यावेळेस आमच्याकडे फक्त तीन हजार होते. तर त्या तीन हजारात जे आहेत ते आम्ही यांना गेटलाईफ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आणि त्यानंतर जे सगळे पैसे आहे ते काही पैसे माझ्या मामाने दिले. आणि जेव्हा जेव्हा मला म्हणजे गरज पडली तेव्हा मी माझ्या मामाला मागायलासुद्धा म्हणजे लाजली की कसं मागू. पण दादांना मी लगेच फोन केला, दादा इतके पैसे पाहिजे, म्हणजे आता पेमेंट करायचं आहे, दहा हजार पाठवायचे. दादाचं म्हणणं फक्त एवढंच, किती पाहिजे सांग, मी पाठवतो. स्वतः नागपूरहून आले एवढ्या दुरून आणि मला यांच्या भेटीला घेऊन गेले, घरी आणून पोहोचवलं. इतकं म्हणजे एक सख्खा भाऊच करू शकते. फक्त काय सख्खं नाही आहे म्हणासाठी एवढंच की मानलेला भाऊ म्हणतो, पण सख्ख्या भावाचं जे कर्तव्य आहे ते त्यांनी पूर्ण पार पाडलं. तर हे आत्ताचं नाही तर आधीपासून त्यांचे आमच्यावर खूप उपकार आहे. या जन्मात ते भेटणं अशक्य आहे. मित्र असावा तर असा, ते गाणं आहे ना मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तर हे दादा त्या गाण्यासाठी परफेक्ट आहे. तर कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.